कलर हे बघा, अगदी हिरवाचे हिरवाच राहतो, असं काळपट भेंडी तयार होत नाही. बघा किती छान भेंडी तयार झालेली. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. आपली छान छान दिवसाची सुरुवात झालेली. बाहेर सावरून झालेले आहे, साफसफाई झालेली, रांगोळी झालेली, येताना पेपरही घेऊन आलेली आहे. छान छान पेपर आहे आजचा आपला. तर आपण आता बसून वाचू आणि आपल्याला देवपूजाही करायची आहे. दिवसाची अशी छान छान सुरुवात झालेली आहे. आजचा दिवस खूप शुभ आहे, सर्वांनाच माहिती आहे. महाराजांची आज जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणायला सर्वांना खूप आनंद होतो. तर तो अभिमानाचा दिवस आहे आपल्यासाठी. तर चला आपण आता पेपरवरही बघा, फ्रंट पेजलाच महाराजांचा किती छान फोटो आलेला आहे. हे बघा इकडे, तर मी दाखवते आता पेपर दाखवते तुम्हाला. सकाळची छान छान आपली देवपूजा चालू आहे. दिवसाची सुरुवात आपली देवपूजेने होते आणि घरातलं वातावरण अगदी प्रसन्न होतं. अगरबत्तीचा वास येतो, सर्वीकडे सुवासिक वातावरण आणि देवपूजेचं वातावरणामुळे घर अगदी प्रसन्न होऊन जातं. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. तर चला आपण आता छान छान दिवसाची सुरुवात करूया. ईश्वराकडे प्रार्थना करू, आजचा दिवस सर्वांना खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जाऊ असे आपण प्रार्थना करून आता दिवसाची सुरुवात करूया. आजचा दिवस खूप छान आहे आपल्यासाठी, खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आज आहे शिवजयंती. आपल्यासाठी अभिमानाचा दिवस आहे आज. तर चला आपण आता आपल्या बाकीच्या रुटीनला लागूया. देवपूजा तर झाली आपली. आता आजच्या पेपरवर आपण आता नजर मारू. दिव्य मराठी, बुधवार एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. शिवप्रेमींचा उत्सव, शिवनेरीवर मुख्य सोहळा, जयपूरमध्ये प्रथमच भव्य मिरवणूक. स्वराज्य सूर्याचा आज जन्मोत्सव. हे बघा, काही सा आज आपला असा पेपर आहे. हे फ्रंट पेज आहे पेपरचं आणि इकडे बॅक साईड आणि इकडे हे पुरवणी, नाशिक जिल्हा. लासलगावी अश्वारूढ शिवरायांच्या पुतळ्याचे तीन तास शोभायात्रा. अरे वा. मालेगावी एकोणावीस मिरवणुका, सायंकाळी पाच ते बारापर्यंत बायपास मार्गे वाहतूक. ही पुरवणी आहे. ही पुरवणीची बॅक साईड. सर्वीकडेच आज जल्लोषामध्ये शिवजयंती साजरी होणार आहे.
भरपूर जवळपास अकरा वाजत आलेले आहे आणि आपल्या आता स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. आज आपल्याला बनवायची आहे मस्त ताजी ताजी भेंडी. सिंपल पद्धतीने अशी कट करून बनवायची आहे. अशी कट म्हणजे मसाला भेंडी वगैरे नाही, कट करून आणि हिरव्या मिरच्यांची बनवायची आहे. तर त्याच्यासाठी मी हे बघा एक गॅजेट आणलेलं आहे, तर भेंडी कटर. त्याच्याने झटपट भेंडी कट होते आणि आपलं कामही इझी होतं. आपल्या रोजच्या वापरामध्ये असं थोडंफार शक्य होईल तेवढं असं एखाद दोन गॅजेट जर असलं ना, समजा आता मी कांदा कटर ठेवलेलं आहे इथे, चॉपर आणि हे भेंडी कटर, असं जे शक्य आहे तेवढं आणून आणि आपल्या रोजच्या वापरामध्ये उपयोग करायचा त्याचा, म्हणजे मग आपलं काम सोपं होतं. हे बघा किती झटपट असं भेंडी कट होते याच्याने. अशी तुम्हाला भेंडी कट करायला भरपूर असा वेळ लागतो. आता माझी अगदी दोन तीन मिनिटामध्ये एवढी भेंडी पूर्ण कट होऊन जाईल. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पुसून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची भेंडी म्हणजे मग ड्राय याच्यामध्ये असं चिकट होत नाही. म्हणजे ज्यावेळेला आपण फ्राय करतो, भाजी बनवायला घेतो त्यावेळेला चिकट होत नाही. आणि पटपट पटपट आता भेंडी कट करून घेते. भरपूर असा वेळ झालेला आहे. पीठही भिजवून ठेवलेलं आहे इकडे. भेंडीची भाजी, पोळ्या आणि अजून बघू आता अजून शक्यतो मुगाच्या डाळीची खिचडी असं बेत आहे ठरलेला. आता पीठ भिजवून ठेवलेलं आहे, भेंडी कट करून घेते आणि लगेचच स्वयंपाक पटकन करून घेते. आता हे बघा आपण भेंडी कटरने छान अशी भेंडी कट करून घेतलेली आहे झटपट. आणि आपण आता भाजी झटपट बनवणार आहे. अगदी साधी सिंपल पद्धतीने आपण आता भेंडीची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी बघा जवळपास चार पाच चमचे तेल गरम करून घेतले कढईमध्ये. त्यावर आपण आता अर्धा चम्मच मोहरी टाकू आणि अर्धा चम्मच जिरे टाकायचे. आणि त्यावरही बघा असा कट करून घेतलेला आहे लसूण. ठेचूनही टाकू शकता, पण मग असा कट केलेला खाताना दाताखाली येतोय, मग अजूनच स्वाद वाढतो मग आपल्या भाजीचा. आणि त्यावर आपण आता कढीपत्ता टाकू. आणि असे मिरच्यांचे थोडे मोठे मोठे कट करून घेतलेले आहे, म्हणजे मग खाताने उचलता येतात, तिखट लागत नाही मुलांना करायची ना त्याच्यामुळे. आता मिरच्या टाकल्या, मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. सात आठ मिरच्या घेतलेल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे बघा आपण आता त्या तेलामध्ये सर्व फ्राय करून घेऊ. आपली भेंडी कट आहेच, मग आता बाकीचंही झालेलं आहे. आणि अगदी दाखवते मी तुम्हाला, अगदी चिमूटभर हळद टाकायची, म्हणजे कलर येतो छान आपल्या भेंडीच्या भाजीला. आणि अर्धासा चम्मच मॅगी मसाला टाकायचा आहे, छान छान चटपटीत लागण्यासाठी एकदम. आणि हिंग, चिमूटभर हिंगही टाकायचे. झाली आपली अशी कडक छान छान फोडणी तयार. आणि त्यामध्ये मीठ टाकायचंय, मीठ आवडीनुसार टाकायचंय, तुम्हाला कसं आवडतं त्यानुसार. हे बघा मीठ टाकून घेऊ आणि सर्व आता एकदा मिक्स करून देऊ.
हे बघा मस्त अशी आपली कडक फोडणी तयार झालेली आहे. त्यावर आपण आता जी भेंडी कट करून घेतलेली ती टाकून देऊ. अगदी साधी सिंपल झटपट अशी रेसिपी आहे. मस्त असं झटपट लगेच भेंडी तयार होऊन जाते. दोघं मुलांना, प्रतीक दादाला, पूर्वा दीदीला भेंडी तर खूप आवडते. त्यांना विचारलं की पटकन हो म्हणतात लगेच. आणि त्यांना अशाच पद्धतीची आवडते, जास्त अशी खूप मसाल्याची वगैरे नाही आवडत, त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने बनवते मी. आता आपण भेंडी पूर्ण त्या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊ. त्या फोडणीमध्ये हे बघा मस्त अशी आपली भेंडी सर्व मिक्स करून घ्यायची आहे एकसारखी अशी. फक्त मिक्स करायची, जास्त असं खूप हलवत नाही राहायचं, नाही तर मग त्याच्याने भेंडी चिकट होते. चिकट नाही होऊ द्यायची आपल्याला भेंडी. आणि त्याच्यावर आपण आता कोथिंबीर कापून टाकू. हे बघा अशी झटपट अशी कात्रीनेच कापून टाकते, म्हणजे मग काम असे झटपट झटपट होता. आणि तीही मिक्स करून दे एकदा आपण. आणि त्याच्यावर आपल्याला आता लिंबाचा रस टाकायचा आहे, थोडासा अर्धासा चम्मच लिंबाचा रस टाकायचा आहे आपल्याला. इथे लिंबाची फोड घेतलेली आहे, थोडा रस काढून घेते, याच्यामध्ये बिया आहे त्यात पडायला नको. हे बघा वरती असा चमचमध्ये लिंबूचा रस पिळून घेतलाय, म्हणजे मग त्यामध्ये बी वगैरे जाणार नाही. आणि तोही त्यामध्ये मिक्स करून देऊ. लिंबूचा रस टा का बरं टाकायचा, मग त्याच्यामुळे आपली भेंडी अशी मोकळी मोकळी तयार होते, चिकट वगैरे होत नाही, एकदम छान छान तयार होते. आणि फुल गॅसवरच आपल्याला पूर्ण भेंडी फ्राय करायची आहे, त्याच्यामुळे मग खरपूस तयार होते आणि झटपट म्हणजे शिजते आणि चिकट होत नाही, त्यासाठी गॅस फुलच ठेवायचा आहे. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तुम्हाला मुलांना डब्याला देण्यासाठी असो किंवा नाश्त्याला याच्यासोबत पोळ्या बनवल्या तर छान भेंडी पोळी छान नाश्ता होऊन जातो, अगदी झटपट तयार होते. वरण भात त्यासोबत असं खायला एकदम मस्त अशी रेसिपी आहे. हे बघा जवळपास तयार होत आलेली. आता फक्त आपण अवघं पाच मिनिटं असे ठेवू, थोडंसं मधून हलवून देऊ आणि भेंडी तयार. याच्यावर अजिबात झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवल्यावर मग ती भेंडी चिकट होते. अशी एकदम ओपनच ठेवून आणि छान अशी भेंडी आहे बघा, मस्त दाणेदार अशी भेंडी तयार झालेली, अजिबात कुठे चिकट नाही झालेली. आणि अशी खरपूस होऊ द्यायची आहे, मग ती अशी मस्त टेस्टी टेस्टी लागते बघा अशा पद्धतीने. म्हणजे प्रतीक दादाला तर अशी जळलेली म्हणजे अशी थोडीशी खरपूस झालेली खूप आवडते, तर त्या पद्धतीने बनवायची मस्त अशी भेंडीची भाजी. आणि आपण लिंबाचा रस पिळलेला आहे, अर्धासाच चमच लिंबू रस पिळलेला आहे, पण त्यामुळे भेंडीचा कलर हे बघा अगदी हिरवाचे हिरवाच राहतो, असं काळपट भेंडी तयार होत नाही. बघा किती छान भेंडी तयार झालेली. भेंडीची भाजी झाली, गॅस बंद करून दिलाय आणि आपल्याला पोळ्या करायच्या होत्या, पण आपल्याला थोडा वेळ आता बाहेर जायचं आहे, कारण इथं जवळच ऊ-, ऊसाची रसवंती चालू झालेली, तर त्याची आज ओपनिंग आहे. म्हणजे आम्ही हिवाळाभर शेकोटीकडे जायचो, तुम्ही बघत होते, श-, मी शेकोटीचं शूटिंग टाकायची तुम्हाला, तर तिथे आम्ही रोज जायचो. तर मग तिथे आता एकदम असे छान संबंध तयार झालेले आमचे. दादूही त्या त्यांच्या मुलामध्ये खेळायला जातो आणि आमचे असे कायमचे संबंध झालेले. तर त्या ताईंचा फोन आलेला की उ ऊसाची रसवंती चालू करायची, तर थोडा वेळ पूजेसाठी या. तर आपल्याला आता तिकडे जायचं आहे. मग आल्यानंतर पोळ्या करते, फारसा वेळ काही झालेला नाही. आजचा मुहूर्तही चांगला शोधलेला आहे त्यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज, मुहूर्त खूप चांगला आहे. त्या मुहूर्तावर ते ऊसाच्या रसवंतीची ओपनिंग करताय. तर चला आपणही त्यांच्या आनंदात सामील होऊ. संध्याकाळची देवपूजा झालेली आहे. घड्याळात वाजलेले आहे साडेसात, कारण हे पंधरा मिनटं पुढे केलेले आहे घड्याळ, पावणे आठ दिसतात आहे. आणि इकडे स्वयंपाक चालू आहे आपला, व्हाईट भात आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवायची आणि पोळ्या. आणि प्रतीक दादा आणि त्याचे पप्पा गेलेले आहे. मिरवणुकीचा आवाज येतोय बघा तुम्हाला. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, तर भव्य अशी मिरवणूक असते इथे. तर मिरवणुकीसाठी गेलेले. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. बराच वेळ लागला.
हा मग आता थोडंसं नाचणं, थोडंसं पोरांमध्ये, मित्रांमध्ये.
तर चला आता जेवण वगैरे झाले आणि फिरायला निघालोय.
सव्वा दहा वाजले आणि बॅकग्राऊंडला तुम्हाला छत्रपतींची आरती ऐकायला येत असेल तर आता मिरवणूक संपेल. मिरवणुकीच्या सुरुवातीला पण आरती घेतली आणि आता संपतानाही आरती चालू आहे. ते बघा आवाज येतो.
हम्म, आरतीचा आवाज येतोय. आज काही शेकोटी वगैरे केली नाही, कारण आज काही थंडी नाहीच आहे आणि दिवसभर सर्व आज वातावरण खूप छान होतं. सगळीकडेच आज आनंदाचं वातावरण होतं. तर चला आपण आता व्हिडिओच इथेच एंड करू. दिवसभराचं संपूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.